हा हा, काढतो.
हाय मित्रांनो, आम्ही बघा आज बदलापूर गाव आणि राठोलीच्या मध्ये जो भाग आहे त्या ठिकाणी बघा बिबट्यानं कुत्र्याला कसं खाल्लेलं आहे हे तुम्ही प्रत्यक्ष बघा. आम्ही इथे आता लाईव्ह आलेलो आहे लोकेशनला. मी अनेक वेळा वारंवार आपल्या अनेक चॅनलच्या माध्यमातून टिप्पणी करत असतो, चॅनलला टिप्पणी करत असतो की बदलापूर गाव, राटोली, जांभीलघर, मुळगाव, कानोर यामधील जंगलात दोन बिबट्यांचं मोठ्या प्रमाणात वावर आहे असं वारंवार टिप्पणीद्वारे सांगत असतो. परंतु आज प्रत्यक्ष इथे कुत्र्याची त्या बिबट्यानं शिकार केलेली आहे, हे तुम्ही लाईव्ह बघा. तर या परिसरात फिरणाऱ्या सर्व लोकांना एकच विनंती करू शकतो, नागरिकांना विनंती करू शकतो की या परिसरात फिरताना सावधपणे फिरा, काळजी घ्या आपली, विनाकारण येऊ नका इथे. काही पर्यटक येत असतात वन पर्यटकमध्ये, तर त्यांना पण विनंती आहे की आपण पण सावधपणे या, शक्यतो ना आला तरी चालेल, कारण आपला जीव कोणत्याही प्रकारे धोक्यात घालू नका. बिबट्या अशा प्रकारे शिकार करतोय बघा. हे लाईव्ह कुत्रं आहे, हे सकाळी पकडलेलं आहे कुत्रं. आणि आज तारीख आहे 2 जानेवारी 2026. हे बघा, हे माझे मित्र समाजसेवक आहेत अनंता गावंडा, ते पण माझ्यासोबत आहेत.